धाराशिव जिल्ह्यातील वाघ आणि बिबट्यांच्या वाढत्या उपद्रवामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. सामाजिक कार्यकर्ते मनोज जाधव यांनी वन अधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेचा निषेध करण्यासाठी अधिकाऱ्यांच्या रिक्त खुर्चीला बेशरमाच्या झाडाला फांदीचे प्रतिकात्मक साकडे घालून आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना केली आहे. अधिकाऱ्यांना वाघ पकडण्यासाठी सद्बुद्धी मिळो आणि त्यांनी तसा इशारा दिलाय की जर पुढील 14 तारखेपर्यंत हा वाघ पकडला गेला नाही तर जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत वनमंत्र्यांना गाढव भेट देण्याची वेळ येईल.
जिल्ह्यात मागील 3 महिन्यापासून एक वाघ धुमाकूळ घालतो. त्या वाघाला पकडण्यासाठी यांच्या सर्व ज्या वन विभागाच्या शाखा आहेत त्या सर्व शाखा प्रयत्न करतात, पण ते नेमके कसे प्रयत्न करतात हे आम्हाला पण समजलं नाही. का तर 3 महिने झालं यांना एक वाघ सापडत नाही. याचा अर्थ फक्त हे कागदावरच प्रयत्न करतात. यासाठी यांना आम्ही जाग आणण्यासाठी व जीवितहानी होऊ नये यासाठी या जिल्ह्यातले एक सजग नागरिक म्हणून एक आंदोलनाचं स्वरूपातून आम्ही यांना वेळोवेळी वेगवेगळ्या स्वरूपाचं आंदोलन करतो. त्याचाच आज एक आंदोलनाचा तिसरा टप्पा म्हणून आम्ही या ठिकाणी यांना पूर्वनियोजित सूचना देऊनही हे हजर नव्हते. आंदोलनाच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये आज आम्ही यांना बेश्रमाच्या झाडाचा फाटा भेट देणार होतो. त्या स्वरूपाचं आंदोलन होतं. ते आम्ही या ठिकाणी सदरील अधिकारी नसल्यामुळे त्यांच्या रिकाम्या खुर्चीवर बेश्रमाच्या झाडाचा फाटा ठेवून या ठिकाणी आम्ही यांचा निषेध व्यक्त केला आहे.
पुढचं काय असेल आंदोलन?
ज्या पद्धतीनं आम्ही यांना एक महिन्यापूर्वी सांगितले की एक महिन्यात जर वाघ नाही पकडला तर येत्या 14 मार्च रोजी आम्ही या राज्याचे वनमंत्री जे आहेत त्यांना जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत एक यांचा निषेध व्यक्त करत असताना ही जी गाढव भरती केलेली आहे त्या गाढव भरतीचा कुठेतरी निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही वनमंत्र्यांना डोळं उघडण्यासाठी व चांगल्या अधिकाऱ्यांची भरती करण्यासाठी एक गाढव भेट देणार आहोत आणि या गाढव भेटीतूनच आम्ही या ठिकाणी या अधिकाऱ्यांचा निषेध व्यक्त करणार आहोत.
तस्करीचा पण आरोप केला त्याच्यावर.